वेलकम टू श्री गणेश नगर साइटेड चंदेश्वर इन लातूर साइट इज लोकेड नियर लातूर ऑसा नॅशनल हायवे लातूरात शोधत आहात क्लिअर टायटल प्रॉपर्टी तेही नावाजलेल्या डेव्हलपर कडून तर तुमचा शोध येथेच संपतो प्रस्तुत आहे श्री गणेश नगर

जवळपास दोन एकरची जागा किंवा गार्डनसाठी इंग्रजी शाळेसाठी नियोजित एक एकर जागा आकर्षक प्रवेशद्वारासोबतच ओपन स्पेसमध्ये नियोजित उद्यान आणि गणेश मंदिर चारी बाजूंनी कंपाउंड वॉल तसेच सर्व रस्त्यांचे डांबरीकरण आणि सिनियर सिटिजनसाठी वॉकिंग ट्रॅक देखील संपूर्ण साईटमध्ये वृक्षारोपण तसेच झाडांसाठी व गार्डनसाठी पाण्याची सोय प्रकल्पासाठी सेपरेट डीपी व सर्व रस्त्यांवर स्ट्रीट लाईट्स शेजारीच सुंदर वस्ती होत असलेले हे प्रकल्प नक्कीच एका सेपरेट टाउन चे फील एकसष्ट पासून अगदी जवळ नवीन होणाऱ्या रिंग च्या आत असणारे श्री गणेश नगर नवीन रिंग रोड पासून केवळ दोन किलोमीटरच्या अंतरावर किडीज इन्फो पार्क इंग्लिश स्कूल मोटेगावकर महाविद्यालय व द्रोणा डिफेन्स अकॅडमी अवघ्या एक किलोमीटरच्या आत भव्य असे होत असलेले विभागीय क्रीडा संकुल फक्त दोन किलोमीटर अंतरावर स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे उपकेंद्र तीन किलोमीटर कलेक्टर मंजूर साप पाणी तसेच नगर रचनाकारचे रेसिडेन्शियल फायनल अप्रुव्हल लेआउट चला जाणून घेऊया याची ठळक वैशिष्ट्ये तीस चाळीस व साठ फूट रुंदीचे प्रशस्त रस्ते जवळपास दोन एकरची जागा केवळ गार्डनसाठी इंग्रजी शाळेसाठी नियोजित एक एकर जागा